अध्यक्ष इथं बसले कार्यक्रमाचे.
विजयकुमार कांबळे सर सन्मान स्वीकारायचा आहे. त्यानंतर सनी डाडर आपला सन्मान घ्यायचा आहे. जगदीप वंशी आलेत का? त्यांनी आपला सन्मान घ्यायचा, वरती यायचंय. सनी भाऊ डाडर.
ज्याप्रमाणे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी तपत्या झळा म्हणजे एवढा उन्हाच्या झेलत आपल्याला सावलीचं छत दिलंय, त्यांच्यासाठी एक मी नाट्यगीत सादर करतो दोन ओळींचं. तपत्या झळा उन्हाच्या झेलीत चाललो, तपत्या झळा उन्हाच्या झेलीत चाललो, मी बीज सावल्यांचे, मी बीज सावल्यांचे, मी बीज सावल्यांचे पेरीत चाललो, तपत्या झळा उन्हाच्या झेलीत चाललो, वैरान माळ उघडा बेचैन तळमळे, वैरान माळ उघडा बेचैन तळमळे, मी दान आसवांचे, मी दान आसवांचे फेकीत चाललो, तपत्या झळा उन्हाच्या झेलीत चाललो, ये कोरड्या गळ्यात हा सूर कोठला, ये कोरड्या गळ्यात हा सूर कोठला, मी तार वेदनेची, ही तार वेदनेची ही तार वेदनेची छेडीत चाललो, तपत्या झळा उन्हाच्या फेकीत चाललो, पेरीत चाललो, वेचीत चाललो. धन्यवाद.